वैज्ञानिक उपकरणं भेट देणं असे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम आपलं मंडळ राबवत असतं. या कार्याकरता आणि आपल्या देखाव्यांकरता दैनिक पुढारी विघ्नहर्ता न्यास श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणेशोत्सव स्पर्धेत सर्व प्रतिष्ठित पुरस्कार आपल्याला प्राप्त झाले आहेत. यंदाच्या वर्षी श्री शनि मारुती बाल गणेश मंडळ सविनय सादर करत आहे सजीव देखावा हरवली ती पाखरे, हरवली ती पाखरे.
एक घास चिवचा, एक घास साऊचा, अजून एक घास खा बरं. ए शेवटचा शेवटचा. हे बघ ना, चिवताईसाठी घास खायचा बाळा. चिवताईचा घास, एक एक घास चिवताईचा. आणि मग चिवताई घास खाऊन झाला की फुर्रकिनी उडून जाईल.
हरियप ना बेटा, एक घास शिनचॅनचा, एक घास डोरेमॉनचा, अजून एक घास. लवकर खा बरं, नाहीतर बॅटरी लो होईल बरं का. Eat ना baby fast, one last spoon, okay.
आठवतंय का प्रत्येकाला एकेकाळी आपल्या आयुष्यात चिवचिव करणारी ती चिमणी? काही वर्षांपूर्वी थव्यांनी दिसणारी चिमणी अचानक दिसेनाशी झाली. बालपणी प्रत्येक घासाला आपल्यासोबत असणारी चिवताई, शेळ्या मेणांच्या घरांच्या गोष्टीतली चिवताई, कष्टाने स्वतःचं घर बांधणारी चिवताई, बाळाला न्हाऊ माखू घालणारी चिवताई, चाळीशी मधल्या प्रत्येकाला अगदी आपल्या जवळची वाटणारी सखी म्हणजे चिवताई.
साधारण तीस ते चाळीस वर्षांपूर्वीपर्यंत एकीकडे चिमण्यांचा चिवचिवाट असायचा आणि दुसरीकडे आपल्या पाखरांची अगदी धमाल असायची. घर, वाडा, सोसायटी मुलं अगदी डोक्यावर घ्यायची. मुलं एकत्र खेळायची, पडायची, भांडायची, दंगामस्ती करायची, पुस्तक वाचायची, मामाकडे जायची, अगदी चिवचिवाट करायची. बालपण म्हणजे आनंदाचं क्षण. बालपण म्हणजे मित्रांकडे जाणं, बालपण म्हणजे नातेवाईकांकडे जाणं. आणि जर त्यात बालपणी सुट्टी आली तर म्हणजे धमालच धमाल. प्रत्येकाच्या आयुष्यातील सुवर्ण क्षण म्हणजे बालपणातील सुट्टी.
सुट्टी सुट्टी फिरूया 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 फिरूया, फिरूया फिरूया, फिरूया फिरूया. मोठ्या हॅट, वॉटर बॉटल खांद्यावर सॅक. ढ ढ ढ धावे गाडी जशी जम्बो जेट, ढ ढ ढ ढ ढगांशी रेस लावू थेट.
जशी शहरात चिवताई हरवली ना, अगदी तशीच बालपण आणि सुट्टीतली धमाल मस्तीही आता हरवली. आणि आपल्या चिमुकल्यांच्या हातात मोबाईल आल्यावर आपल्या लहानपणीची पहिली सखी कुठे हरवली, कधी विचार केलाय का? शेवटची भेट कुठे झाली होती हो चिवताईची? कुठे बघितलं होतं शेवटी चिवताईला? कधी बघितलं, काही आठवतंय का? आता आपल्या अंगणात एक दाणा खाणारी चिवताई थकली, ती हरवली. पण दुःख ह्याचं आहे की ती हरवल्याची साधी जाणीव देखील आपल्याला नाही. हो, पण कधीतरी दिसते बरं का ती. गावाकडच्या घरी किंवा हिल स्टेशनला गेलो ना की तिथे ही चिवताई दिसते. चिवचिवाटही ऐकू येतो, कारण तिथे रेंज नसते ना, प्रदूषण नसतं, शहरीकरण नसतं, टॉवर नसतात, three G four G five G नसतं, सो कॉल्ड विकास नसतो. असतात ती फक्त निर्मळ मनाची माणसं, माणुसकी आणि दाणापाणी देणारा निसर्ग.
अरे तू मला कव्हर कर, मी टार्गेट शूट करतो. मी जंगलाच्या पोझिशनला आहे, लवकर ये तू, लवकर ये. अरे ड्रॉप बघ, ड्रॉप बघ, मला कव्हर दे, मला हवंय ते. अरे ते साल्याला मारून टाक रे. आज आपला चिकन डिनर झालाच पाहिजे. मार त्याला, सोडू नको. शिट, मला कोणी मारलं? जरा नॉर्थ ईस्टला बघ रे तुझ्या. उडत त्या साल्याला.
हिंसक mobile games, porn sites, online gaming, online जुगार. मुलांना डिप्रेशन येतं, मुलांच्या वागण्या बोलण्यात घातक परिणाम होतात, मुलं एकलकोंडी होत आहेत, अबोल होत आहेत, त्यांचे मित्र, नातेवाईक यात मन रमत नाहीये. मन रमतंय ते फक्त ऑनलाईन गेम्स मध्ये. मित्रांसोबत, कुटुंबासोबत खेळायच्या मैदानावर जाण्याचं टाळतायत ते. एवढंच नाही तर मुलं प्रचंड चिडचिड करतात. इतकंच नाही तर काही गेम्समुळे धर्मपरिवर्तनही होत आहे. अशाही काही गेम्स आहेत जिथं मुलं स्वतःला इजा करतायत. मुलं इतके त्या आभासी जगात रमतायत की गेम्स मधील टार्गेट अचीव्ह करण्यासाठी मुलं स्वतःला लटकवून घेतायत, उंच मजल्यावरून खाली उड्या मारून आत्महत्या करतायत. हे सर्व प्रचंड भयावह होत चाललंय.
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, क्वचितले त्याच्या गाणे. उभ्याच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे.
कसे वागले कळ्यांचे फुलाची, कधी वाढले हे दुरावे, कळेना जुरे बाग आता सुनी सुनी कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, सापडेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
मला कुठल्याही परिस्थितीत गेम जिंकायचीच आहे. ही लेवल जिंकण्यासाठी मला त्यांनी स्वतःच्या डाव्या हातावर कट्स मारायला सांगितले. मी कट्स मारतोय. येस येस येस, मी ही लेवल क्रॉस केली. फोटो अपलोड झालाय. पाहू आता लास्ट टार्गेट काय आलंय. त्यांच्याकडे माझ्या घराचा मॅप आहे. ओके, मला गॅलरी जवळ जायला सांगितले. ओके ओके, मला चौदाव्या मजल्यावरून जम्प करण्याचं टार्गेट आलंय. मला उंचावरून पाहिलं तरी भीती वाटते, पण पण मला ही गेम जिंकायचीच आहे. मी जम्प करणारच, करणारच, मी जम्प करणारच. I will jump, I will do it.
आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात आपल्या आयुष्यातून जशी चिमणी हरवली ना, अगदी तशीच या वाढलेल्या स्क्रीन टाईममुळे आपली चिमणी पाखरं देखील हरवत चालली आहे. चिऊताई जशी संवेदनशील आणि नाजूक पक्षी आहे ना, अगदी तसंच निरागस हे बालपण आहे हो. पण आपल्याला सोयीचं वाटावं म्हणून मुलांनी शांत बसावं, मुलांनी जेवावं, मुलांनी आपलं ऐकावं, याकरता आई वडील म्हणून आपण सगळ्यात मोठी चूक करतोय, आणि ती म्हणजे त्यांच्या हातात मोबाईल देणं. या वाढलेल्या स्क्रीन टाईममुळे बालपण कोमेजत चाललंय.
वाढणाऱ्या स्क्रीन टाइममुळे मुलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम. मुलं लठ्ठ होत आहेत, मुलांना शुगर डिटेक्ट होतीये, काही मुलांचे डोळे तिरळे होत आहेत, डोळ्यांचा कॅन्सर देखील होतोय, बोटं लॉक होत आहेत, बोटं थरथर कापतायत. मध्यंतरी तीन हजार मुलांमध्ये एक सर्वेक्षण करण्यात आलं होतं. दोन हजार अकरा सालामध्ये फक्त बारा टक्के मुलांमध्ये असणारी ही समस्या दहा वर्षात वाढ होऊन म्हणजेच दोन हजार तेवीस मध्ये तेवीस टक्के मुलांमध्ये जाणवू लागली आहे. त्याचबरोबर मुलांची पावलं व्यसनांकडे आणि विकृतीकडे वळली आहेत. लहान मुलांचे लैंगिक शोषण, बाल गुन्हेगारी हे त्याचेच परिणाम.
गेमिंग मधील टार्गेट अचीव्ह करण्याच्या नादात स्वतः ठरवलेली किंवा घरच्यांनी नेमून दिलेली टार्गेट अचीव्ह केली नाही तर मुलं डिप्रेशनमध्ये जातात, मुलं विकृत. सक्सेस म्हणजे टार्गेट अचीव्ह करणं एवढंच नसतं हे त्यांना समजत. ते आपल्याच भावविश्वात रमलेले असतात आणि या सगळ्याचं चिंतन मनन करण्याची पालकांना आणि समाजाला नितांत गरज आहे.
सत्तरच्या दशकात चीनमध्ये शेतातील अन्नधान्यावर ताव मारतात म्हणून करोडो चिमण्या मारल्या होत्या. याचा विपरीत परिणाम झाला. ज्या चिमण्या अळ्या खायच्या, कीटक खायच्या आणि शेतीसाठी पूरक असायच्या तिथे कीड लागून अन्नधान्य उगवणंच बंद झालं. तेव्हा शेतीसाठी, अन्नधान्यासाठी, सृष्टी संवर्धनासाठी चिमणी आवश्यकच आहे. मग या चिवताईसाठी आणि आपल्या चिमण्या पाखरांसाठी समाज म्हणून आपण एकत्र येऊन या दोघांच्या संवर्धनासाठी प्रयत्न करायला हवे.
चिवताईसाठी सोसायटीमध्ये टेरेसवर मातीच्या भांड्यांमध्ये पाणी ठेवावे आणि मूठभर धान्यही ठेवावे.
पालकांनी कमीत कमी स्वतःचा स्क्रीन टाइम कमी करून नियमितपणे पुस्तक वाचावे, मुलांशी संवाद साधावा आणि मुलांना ठरलेल्या वेळेतच मोबाईल द्यावा.
सोसायटीच्या टेरेसवर झाडांवर आवर्जून चिवताईसाठी घरटी बांधावी.
मुलांना बाहेर खेळायला पाठवा, त्यांच्यावर जबाबदारी द्या, त्यांना विश्वासात घ्या. दररोज शुभम करोती म्हणायला सांगा. आठवड्यातून न चुकता आपले नातेवाईक, शेजार पाजारचे यांच्या घरी जाऊन त्यांच्यासोबत नाते संबंध प्रस्थापित करायला सांगा. पुस्तकांशी मैत्री करायला सांगा.
ए मिनी, ए चिंटू, तुम्ही गच्चीवर काय करताय?
अरे, आम्ही चिवताईसाठी मातीच्या भांड्यात मुठभर धान्य ठेवतोय, पाणी ठेवतोय आणि कृत्रिम घरटही बनवतोय. तुला माहिती आहे, नवी मुंबईमध्ये आणि भोरमधील एका खेड्यातही न दिसणाऱ्या चिमण्या याच प्रयोगामुळे त्या थव्याने दिसायला लागल्या आहेत.
ए बाबा, तू कुठलं पुस्तक वाचतोय रे?
अरे मी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांवर लिहिलेलं राजा शिवछत्रपती हे पुस्तक वाचतोय. आणि मला सांग, तू कुठलं पुस्तक वाचतोयस हे?
अरे मी तर चिंटूचं पुस्तक वाचतोय. तू वाचलेस का रे बाबा?
चिमणी पाखरांचं आणि आपलं नातं अतूट आहे, शब्दांच्या पलीकडचं आहे. मुलं पालकांना पाहून त्यांचंच अनुकरण करत असतात. त्यामुळे आपण पुस्तकं वाचली तरच मुलं वाचतात. आपण चिमणी संवर्धनासाठी प्रयत्न केले तरच पुढची पिढी करेल. अगं ए आई पासून ते ए आय पर्यंत जाणारी ही पिढी तंत्रज्ञानाच्या आहारी जाऊन यंत्रमानवाप्रमाणे घडवायची नाही आपल्याला. आपल्याला हाडामासाची जिवंत माणसं घडवायची आहे. त्यामुळे भावी पिढी ही संस्कारी, संवेदनशील, विवेकी, भावनाप्रधान, सुदृढ आणि बलशाली घडवायची आहे. जागतिक महासत्तेकडे जात असताना आपला भारत देश तरच खऱ्या अर्थाने जगद्गुरू होईल.
यावे वासी आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची वाट रे. या विश्वासी आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची वाट रे.
मंडळाने सादर केलेला देखावा हरवली ती पाखरे. देखाव्याचे लेखन, दिग्दर्शन व सजावट मंडळाचे सल्लागार श्री पियुष शहा. सादर करते सृजनसभा प्रोडक्शनचे सर्व सृजन कलाकार. सहभागी कलाकारांचे आवाज प्रेम दुसाने, स्पर्श देवकर, आर्या शितू, अनुजा जोशी, अक्षदा इनामदार, मृणालिनी दुसाने आणि प्रांजल अक्कलकोटकर. आपल्याला हा देखावा.